नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण चवळीचा वापर करून गिलक्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. येथे मी अर्धा वाटी चवळी 3 ते 4 तास भिजवून घेतली आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, 1 टीस्पून हळद व अर्धा वाटी पाणी टाकून ही चवळी कुकरमध्ये चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. आता येथे मी पावशेर गिलके कट करून घेतले आहेत. आता आपण भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट, चिमूटभर हिंग. आता आपण आलं लसूणचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 मिनिटांनंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेले गिलके टाकून घेऊ. गिलके टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी हे गिलके चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली चवळी टाकून घेऊ. त्याचसोबत 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, चवीपुरते मीठ. चवळी शिजवताना आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मी येथे सुकी भाजी करत आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर चवळी शिजवताना तुम्ही थोड्या जास्त पाण्याचा वापर करू शकतात व तेच पाणी तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी ही भाजी चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून यामध्ये 1 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचे कूट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. शेंगदाण्याचे कूट टाकून झाल्यानंतर 5 मिनिटांनंतर आता आपण आपला गॅस बंद करून घेऊ. वेगळ्या पद्धतीने तयार होणारी चवळी टाकून गिलक्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.